नमस्कार. जेव्हा दुसऱ्याकडे देण्यासारखं आपल्याकडे काहीच नसतं तेव्हा दिलासा दिला जातो. म्हणजे करण्यासारखं देण्यासारखं आपल्याकडे काहीच नाहीये तर निदान दिलासा तरी देऊया, असा एक उदात्त विचार त्याच्या मागे असतो. वैयक्तिक पातळीवर हे एक वेळ क्षम्य ठरू शकेल, पण अधिकृत पातळीवर असे खोटे दिलासे देणं किंवा जे मागतोय ते नाही देता येते मग उगीच काहीतरी दिलासा द्यायचा, असं करता येतं का? विशेषतः न्यायालयांना, उच्च न्यायालयांना, संवैधानिक न्यायालयांना अशा प्रकारचे आदेश देता येतील का? या संदर्भात फार स्पष्ट आणि परखड मतं सर्वोच्च न्यायालयाने नुकत्याच एका निकालात प्रदर्शित केलेली आहेत. हा जो निकाल आहे तो आहे जामिनासंदर्भातला. आणि जामिनासंदर्भात ज्यांना माहिती आहे किंवा थोडीशी आपल्याला ऐकून वाचून माहिती असेल, आपण बातम्या बघितल्या असतील, तर त्यामध्ये बरेचदा असे आदेश दिले जातात की जामीन रद्द, पण तो जो प्रलंबित खटला आहे तो बाबा 6 महिन्यात निकाली काढा किंवा 2 वर्षात निकाली काढा किंवा जे काय असेल ते, म्हणजे तो जलद गतीने निकालीत काढा असा आदेश उच्च न्यायालयाकडनं खालच्या म्हणजे सत्र किंवा तत्सम इतर न्यायालयांना दिला जातो. आता वास्तवात हे होतं का, शक्य असतं का, या संदर्भातली परिस्थिती फार वेगळी आहे. आणि याच सगळ्या विषयावर उच्च न्यायालयाने अतिशय स्पष्ट आणि परखड मतं व्यक्त केलेली आहेत. तर सर्वोच्च न्यायालय नक्की काय म्हणतं ते मी तुम्हाला वाचूनच दाखवतो. Before we part with this order, every day we notice that in several orders passed by different high courts while rejecting the bail applications in a routine manner, the high courts are fixing a time-bound schedule for the conclusion of trials. म्हणजे आमच्याकडे बरीचशी प्रकरणं अशी येत आहेत की ज्याच्यामध्ये उच्च न्यायालये जामिनाचा अर्ज किंवा जामीन नाकारताना तो जो प्रलंबित खटला आहे तो ठराविक काळात संपवावा असे आदेश देत आहेत. Such directions adversely affect the functioning of the trial courts, as in many trials there may be older cases of the same category pending. आता उच्च न्यायालयाचे असे जे आदेश किंवा निर्देश आहेत ते त्रासदायक ठरू शकतात. तर कसे? तर त्याच खटल्याच्या शी मिळते जुळते अनेक जुने खटले तिथे प्रलंबित असतात. मग त्यांना मागे ठेवून कोणीतरी उच्च न्यायालयात गेलं म्हणून त्यांचा खटला पुढे घ्यायचा हे काही योग्य होणार नाही. Every court has a criminal cases pending which require expeditious disposal for several reasons, such as the requirement of a penal statute, long incarceration, age of the accused, etc. म्हणजे प्रत्येक फौजदारी न्यायालयात त्या पक्षकारांचं वाढतं वय, तुरुंगवास या आणि अशा इतर कारणास्तव सगळेच खटले लवकर निकाली लागणं हे आवश्यक आहे. Only because someone files a case in our constitutional courts, he cannot get out He cannot get out of a turn hearing. म्हणजे फक्त एखादा व्यक्ती संवैधानिक न्यायालयापर्यंत पोचू शकतो म्हणून त्याला ही जी क्रम आहे किंवा हा जो अनुक्रम आहे तो वगळून त्याला प्राधान्य देता येणार नाही. Perhaps after rejecting the prayer for bail, the courts want to give some satisfaction to the accused by fixing a time bound schedule for a trial. म्हणजे एखाद्याचा जामीन अर्ज नाकारल्यावर त्याला काहीतरी दिल्यासारखं वाटावं किंवा त्याला काहीतरी दिलासा मिळावा म्हणून असे आदेश की बाबा अमुक दिवसामध्ये प्रकरण निकाली काढा, असे आदेश देण्यात येतात. Such orders are difficult to implement. म्हणजे या सगळ्या आदेशांची अंमलबजावणी भयंकर कठीण आहे. पुढचं सगळ्यात महत्वाचं, such orders give a false hope to the litigants. If in a given case, in law and on facts, the accused is entitled to bail on the ground of long incarceration without the trial making any progress, the court must grant bail. Option of expediting trial is not the solution. म्हणजे तुमच्यापुढे एखादं जामिनाचं प्रकरण आलं आणि त्या सगळ्या परिस्थिती लक्षात घेता ट्रायल म्हणजे त्या खटल्याची सुनावणी तर होत नाही आणि उगीच माणूस आतमध्ये पडलाय म्हणून त्याला जामीन द्यावं असं जर न्यायालयांचं मत होत असेल तर त्यांनी तसे जामीन द्यावे, त्यात काही हरकत नाही. पण जामीन देता येत नाही म्हणून खालचा खटला लवकर निकाली काढा असले आदेश किंवा असले निर्देश देण्यात काहीही अर्थ नाही. म्हणजे सुरुवातीला मी जे म्हणत होतो की देण्यासारखं आपल्याकडे काही नसतं तेव्हा दिलासा देण्याचा प्रयत्न केला जातो किंवा दिलासा दिला जातो आणि ते तितकंसं काही असं खरं नाहीये. याच्यात जसं म्हटलंय की तुम्हाला जामीन अर्ज नाकारतोय मग कुठली तरी एक आशा दाखवायची, त्याला एक खोटी आशा दाखवायची की बाबा मी आदेश देतो की तुझ्या खटल्याचा निकाल लवकर लागेल. आता प्रत्यक्ष खटल्याचे निकाल लवकर लावा असे कितीतरी आदेश रोज निघत असतात आणि या सगळ्या आदेशांची अंमलबजावणी होऊन त्या खटल्यांचा निकाल लवकर लागतो असं काय आपल्याकडचं वास्तव नाही. बरं, जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा कायद्याच्या कसोटीवर निकाल देत असता तेव्हा खरं म्हणजे त्याचा जामीन नाकारल्याबद्दल तुम्हाला वाईट वाटण्याचं किंवा ज्याला इंग्लिशमध्ये गिल्ट म्हणतात ते असायचं काही कारण नाही. मग जामीन उगाचच नाकारला जातोय का म्हणून यांच्या मनात गिल्ट येते का आणि म्हणून मग असे आदेश दिले जात आहेत का, हा सुद्धा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. कारण जो निष्पक्षपणे आदेश देतो आहे त्याला खालच्या न्यायालयात काहीतरी मी लवकर करायला सांगतो असा दिलासा देण्याची गरज मला नाही वाटत की त्याला असं पडेल. की ज्यांनी स्वच्छ आदेश दिलेला आहे त्याला कोणालाही खोटा दिलासा, खरा दिलासा किंवा काहीतरी आशा दाखवायची आवश्यकता अजिबात पडणार नाही. आणि आता हे सर्वोच्च न्यायालयानेच स्पष्ट केलं, त्यामुळे आता हे प्रकार थांबले पाहिजेत. आता हे प्रकार थांबतात का नाही थांबत हे येत्या काही काळात आपल्याला कळेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.